नमस्कार, Ruchkar swad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर झटपट होणारी मूग आणि मटकीची उसळ कशा प्रकारे बनवायची ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक ग्लास मटकी आणि अर्धा ग्लास मूग भिजायला घातले होते. तर तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर मटकी घरी जरी भिजवलेली असली तर करतावेळी अर्धा तास अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची व्यवस्थित आणि ती कोरडी होऊ द्यायची आहे. एक दोन पाण्याने धुतल्याशिवाय ती बनवायची नाही. गॅसवरती भांडं ठेवले, गरम झालं की त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर करू शकता. आता इथं तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की 7 ते 8 लसणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या टाकायच्या. त्याच्यात जिरं किंवा मोहरी मी तरी वापरत नाही. नाश्त्यासाठी बनवायची असेल तर, चपातीसोबत खायची असेल तर तुम्ही जिरी मोहरीची वापर करू शकता. तर तेल छान कडकडीत गरम झाल्यावरच लसण टाकायचं आहे. लसण खूप कडक होऊ द्यायचं नाही, थोडा कच्चा आहे ना तोपर्यंतच आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक पातळ कट करून घ्यायचा, म्हणजे पटकन परतला जातो. तर आता इथं कांदा जरा थोडासा नम झाला की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे किंवा लगेचच टाकलं तरी चालतं. पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतले. आता हे छान नरम कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप पण लालसर कांदा करायचा नाही, नाहीतर मटकीची उसळची चव व्यवस्थित लागत नाही. ते बघा, अशा प्रकारे कांदा छान परतून झालेला आहे. कांदा परतून झाला की याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि तुमच्याकडे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट असेल तेही वापरली तरीही चालतं. फक्त मी इथं लसूण जे आहे ते ठेचून टाकलेलं आहे. आता हे कोथिंबीरसुद्धा छान असं नरम झाली की याच्यामध्ये ही मटकी टाकून घ्यायची. ते तर मी 2 डिश भरून मटकी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार घेऊ शकता. ह्या मटकीला मोडसुद्धा आपण घरीच आणलेले आहेत आणि कशा प्रकारे मटकीला मोड आणायचे त्याचे व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही पाहून तिला मोड कसे आणायचे ते बनवू शकता. आता इथं 7 ते 8 मिनिट फास्ट गॅसवर ही मटकी छान परतून घ्यायची आहे. का तर इथं भाजी करायची असेल तर तुम्हाला कुकरला लावावी लागेल किंवा 3 ते 4 शिट्ट्या करावे लागतील. आणि नाश्त्यासाठी बनवायचे असेल तर फक्त परतून घ्यायचे आणि परत त्यांना फास्ट गॅस ठेवायचा, म्हणजे पटकन मटकी जी आहे ती परतून होते आणि आकसल्यासारखी होत नाही किंवा वातड होत नाही. आणि 7-8 मिनिट जेव्हा आपण मटकी परतून घेतो तेव्हा पटकन नरम होते आणि ती तुम्ही बिना चपाती किंवा भाकरीशिवाय फक्त नाश्त्यासाठी खाऊ शकता. तर वाफ निघायला लागली आहे बघा बऱ्यापैकी. आपण इथं पाणी वगैरे वापरलेलं नाही, फक्त खाली लागणार नाही यासाठी सतत याला हलवून घ्यायचं आहे. 8 ते 9 मिनिट झाल्यानंतर एकदम लो फ्लेमवर 5 मिनिट झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर बघू शकता एकदम छान अशी वाफ दणकून निघलेली आहे आणि आपली मटकी किंवा मूग ही एकदम नरम असे झालेली आहेत. तर जास्त वेळ जर ठेवत असाल तर मध्ये मध्ये चेक करा, नाहीतर खाली लागलं तर मग ती चव व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे आता ही परत हलवून घेतले. जोपर्यंत हे भांडं गरम आहे तोपर्यंत परत एकदा याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर शिजल्या जाते किंवा नरम होते.
मटकी थोडीशी चेक केल्यानंतर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटते, तर पाव चमचा मीठ इथं परत मी टाकलेलं आहे. म्हणजे परत आपण झाकून ठेवलं ना, एकदा हलवून घेऊया आणि झाकून ठेवलं की पूर्ण याला मीठ जे आहे ते लागलं जातं. तर आता हे बघा, ह्याच्यातून छान वाफा निघतात. एकदम लो फ्लेमपेक्षा जरी कमी करता येत असेल ना तरीही करून घ्यायचे आहे. आणि ही 5 मिनिट परत याला झाकून ठेवायचं आहे. आता वाफेवर बनवतोय त्यामुळे 2 वेळा तरी आपल्याला झाकून ठेवावं लागतं. तर अशा प्रकारे आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे, बघू शकता. आता इथं आपण हिरवी मिरची वापरली नव्हती, फक्त पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी लाल तिखट आपण इथं टाकून घेतलेला आहे. जर का तुम्हाला आवडत नसेल, फक्त मिठातलंच आवडत असेल तरीही तसंच खाल्लं तरी चालतं. तर अशा प्रकारे मस्त आपली मटकीची उसळ तयार झाली. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. अगदी झटपट होते, जास्त वेळसुद्धा याला लागत नाही. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ही मटकीची उसळ प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम छान झटपट होणारी आणि खमंग मटकीची उसळ आपली तयार झाली. तर आजची मटकीच्या उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.